नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. पुन्हा एकदा आपण एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत. तर आता तुम्ही आईला, आजीला रेसिपीमध्ये बघितलं असेल करताना, पण आता मी स्वतः एक तुम्हाला रेसिपी करून दाखवणार आहे. आपण आंब्याचा पन्ह कसं करतात हे बघूया. आज आपण आंब्याच्या पन्ह्याची रेसिपी कशी करतात हे आपण आज बघणार आहोत. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आता आपण पन्हा बनवायला लागणारं साहित्य पाहूया. पहिले या कैऱ्या आहेत, यांना आपण चांगला उकडलेला आणि नंतर त्याचा असा सर्व गीर काढलेला, तो असा झालाय. साखर, वेलची पावडर, सब्जा पण पाण्यात टाकलेला, जिरा पावडर. हे असे आंबे होते, पहिला त्यांना चांगला असा उकडून घेतला आणि मग त्याच्यानंतर ते थंड झाल्यावर त्याचा सर्व आतला गर असतं तो काढला, मग तो असा झालाय. आपला आंब्याचा गर काढलाय, तो मिक्सरला चांगला वाटून घेऊ आणि त्यात थोडंसं आता आपण पाणी ॲड करू, कारण की तो खूप खूप घट्ट आहे ना, तो होणार नाही. पाणी ॲड केलं की बरोबर होईल तो. आता आपण त्यात थोडंसं पाणी ॲड करूया आणि हा मिक्सर चांगला आपण आता मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहोत. आता आपला गर मिक्स करून झालेला आहे चांगला, तो आता पातळ झाला आहे. आता आपण याच्यावर टोपाच्या वरती गाळणी ठेवू आणि हा गर गाळणीत काढू. आता गर आपण डायरेक्ट टोपात नाही टाकतात, कारण की त्याचं एक कारण आहे. आज जर हा टोपात टाकला तर हा व्यवस्थित मिक्स नाही होणार, कारण की याच्यात ना शेरे असतात आंब्याचे. तर ते आपल्याला आता हा एवढा झाला, आता परत त्याच्यावर ना आपल्याला अजून आपला तांबे असतो त्याने वरून प्रेस करून तो परत गर काढायला लागेल, मग तो व्यवस्थित मिक्स होतो. आता तांब्याने प्रेस करून आपण तो गर सर्व गाळून घेणार आहोत परत एकदा. याची पातळ प्युरी झालेली आहे. आता अजून थोडासा आपण घेऊया. आता आपला बघा, आपला आता गर साईडला करून झालेला आहे आणि हा बघा वरती तो राहिलेला गाळ बघा, आता आपण बाजूला काढू. हा सर्व वेस्ट आहे, तो आपण आता बाजूला काढून घेऊया आणि हा आपला गर रेडी आहे आता. आता आपण त्यात हळूहळू पाणी ॲड करू. पाणी आणलं साई. आणि तो आता मिक्स करू आणि त्यात मग हळूहळू साखर पण एक साईडने ॲड करू.
पाणी नाही ॲड करायचा, थोडा त्याला घट्टच ठेवायचा. आता आपण एक साईडने साखर ॲड करूया. साखर टाकली, पण आता साखरचा काही मेजरमेंट नसतं, कारण की काही आंबे गोड असतात तर काही आंबे जास्तच आंबट असतात. जर आता तुम्ही कुठला आंबा घेताय त्याच्यावर आहे. मग तुम्ही आता थोडी साखर टाकायची, त्याला टेस्ट करायचा, थोडी साखर टाकायची, तसं टेस्ट करायचा, असा मग तुम्हाला हळूहळू अंदाज घ्यायचा. आता आम्ही आमच्या इथे हापूसच्या आंब्याचा करतो. आता तुम्ही कुठल्या आंब्याचा करताय हे मला नक्की कमेंट करून सांगा, आणि तुमच्याकडे असा पन्हा करतात का हे पण मला नक्की सांगा. आता पूर्ण ही साखर विरघळेपर्यंत असाच त्याला आपण आता फिरवत राहायचा. फिरवता तुम्ही मला एक सांगा की आपल्या चॅनलवर तुम्हाला कोणत्या व्हिडिओज बघायला आवडतील किंवा तुमच्या मनात कुठली अशी जुनी रेसिपी असेल तर मला ती रेसिपी नक्की पाठवा, मी ती नक्की ट्राय करीन आणि तुम्हाला मेन्शन पण करीन. आता हे हापूसचे आंबे असतात ते जाम आंबट असतात. मग आता मी दोनदा साखर टाकली, आता परत साखर ॲड करतोय. आपण त्यात बर्फ टाकून घेऊया. आता थंड होण्यासाठी आपण त्यात बर्फ टाकून घेऊया. गर पाणी आणि साखर पण आपली वितळलेली आहे. आता त्यात आपण जिरा पावडर ॲड करून घेणार आहोत. आणि ते पण आपण चांगलं मिक्स करून घेऊया. वेलची पावडर ॲड करून घेणार आहोत. आता लास्टला आपला आपण त्यात सब्जा टाकून घेऊया. हा? आता आपण सब्जा पण मिक्स करून घेऊया आणि आपला आता पन्हा, आंब्याचा पन्हा रेडी आहे. आता आपला पन्हा रेडी झालेला आहे आणि एक साईडला भरपूर पाऊस पण आलेला आहे आज आमच्या इथे. तर आता आपला पन्हा रेडी आहे. आता आपण त्याला टेस्टसाठी ग्लासमध्ये काढूया. आणि कॅमेऱ्याच्या पाठी माझे कॅमेरामॅन आहेत, ते आता आपल्याला टेस्ट करून सांगतील कसा झाला आहे.
कॅमेरा नंबर 1 हा टेस्ट करते. अर्चित, कसा झालाय?
एक नंबर.
हा कॅमेरामॅन 2 टेस्ट करते आपला. साहिल, कसा झालाय? तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढील व्हिडिओ, तोपर्यंत bye bye, see you soon.